हाय, हॅलो, नमस्कार. मी ashwini तुमच्या सर्वांचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. तर आज मी बनवणार आहे पालक thalipith. पालक thalipith बनवण्यासाठी मी अर्धी जुडी पालक स्वच्छ धुवून घेतला आहे. त्यानंतर मी घेतलेला पालक छान चिरून घेतला आहे. त्यानंतर मी एक कांदा घेतला आहे, तो सुद्धा बारीक चिरून घेतला आहे. त्यानंतर मी अर्धा गाजर साल काढून घेतला आहे आणि छान किसून घेतला आहे. यानंतर मिक्सरच्या भांड्यामध्ये 4 ते 5 हिरव्या मिरच्या घेतल्या आहेत. तुम्हाला किती तिखट आवडतं त्यानुसार मिरचीचे प्रमाण कमी जास्त करू शकता. त्यात मी 7 ते 8 लसूण पाकळ्या घेतल्या आहेत व हे मी छान मिक्सरला दरदरीत वाटून घेतलं आहे. हे वाटण नक्की करा, यामुळे थालीपीठाला छान चव येते. आता हे वाटण पालकवर घालून घ्यायचे. यानंतर अर्धा चमचा ओवा हातावर चोळून यामध्ये घाला. यानंतर यामध्ये 1 छोटा चमचा जिरा, 1 छोटा चमचा हळद, 1 छोटा चमचा जिरेपूड, 1 छोटा चमचा धनेपूड, 1 छोटा चमचा लाल तिखट, चवीनुसार मीठ, 2 मोठे चमचे तीळ. हे सर्व साहित्य मिक्स करून घ्या. आता यामध्ये 1 वाटी ज्वारीचं पीठ, अर्धी वाटी नाचणी पीठ, अर्धी वाटी बाजरी पीठ, 2 चमचे बेसन घाला. पिठाचं प्रमाण तुमच्या आवडीनुसार कमी अधिक करू शकता. तुमच्या घरात जे पीठ अवेलेबल असेल ते तुम्ही यामध्ये टाकू शकता. माझ्याकडे तांदळाचं पीठ नव्हतं म्हणून मी ते टाकलं नाही. तुमच्याकडे असेल तर तुम्ही टाकू शकता.
यामध्ये 2 चमचे तेल घाला. हाताने हळूहळू मिश्रण एकजीव करा. पालकामध्ये ओलसरपणा असतो, त्यामुळे आधी हे सर्व व्यवस्थित मिक्स करा. त्यानंतरच हळूहळू यामध्ये पाणी घाला आणि सैलसर मिश्रण करून घ्या. काही भागात त्याला dhapate सुद्धा म्हणतात. तर तुम्ही याला काय म्हणतात, thalipith की dhapate, कमेंट करून नक्की सांगा. हळूहळू पाणी घालून मिश्रण छान एकजीव मळून घ्या. मळताना थोडं सैलसरच मळा, म्हणजे thalipith छान थापता येतील. आता एक सुती कपडा ओला करून पोळपाटावर पसरून घ्या. त्यानंतर हात ओला करून एक पिठाचा गोळा घ्या. हळूहळू त्याला गोलाकार आकार देऊन थापायला सुरुवात करा. जर हात पिठाला चिकटत असेल तर थोडा ओला करून पुन्हा थापून घ्या. thalipith थापून झाल्यावर त्याला 4-5 होल करून घ्या. तवा गरम करायला ठेवा. त्यावर तेल घाला. आता कपड्यासकट उचलून thalipith गरम तव्यावर घाला. पाडलेल्या होलमध्ये तेल सोडा, म्हणजे thalipith छान भाजते. नंतर हे thalipith झाकून ठेवा. थोड्या वेळानंतर दुसऱ्या साईडने तेल लावून thalipith उलटून घ्या.
आलटून पालटून खमंग thalipith भाजून घ्या. थालपीठाबरोबर dahi, ठेचा, लोणचं मस्त एन्जॉय करा. तुमची thalipith कशी झाली कमेंट करून नक्की सांगा. Recipe आवडली असेल तर चॅनलला लाईक, शेअर, सबस्क्राईब नक्की करा. Thank you for watching. Bye.